आता सध्याची मोठी ब्रेकिंग न्यूज. सोलापूर हैदराबाद हायवेवर तांदोडी या गावाजवळ ST महामंडळाची बस रस्त्याखाली उतरली. रस्त्यावर असलेल्या म्हशीला वाचवण्याच्या प्रयत्नात ST महामंडळाची बस प्रवाशासह रस्त्याच्या खाली उतरली.
मग
अचानक आली रोडवर. तिकडे काय झालं, तिकडून मग एकानं उडी वासराला ते घाबरून म्हैस इकडे उडी मारली. आमच्या चांगलं
नाही, नशीब ड्रायव्हरचं चांगलं म्हणा तुमचं.
ड्रायव्हरचं नशीब, काय खरं नव्हतं.
ड्रायव्हर तुम्हाला वाचवला एवढं बरोबर.
मी पुढेच होतो की ड्रायव्हर बसून तो त्याला एवढंच म्हणलो, "ए, लय ब्रेक मारत गाडी पलटी होते, पलटी मारू, खाली घे" म्हणलो, खाली घे.
कंट्रोल केला, पट्टी वाचलं वाचलं.
गाडी हाय जास्त स्पीडमध्ये.
अरे एवढं दोन
ब्रेक मारत चाललाय.
हा.
आणि मला
अचानक म्हैस आल्यामुळं
पलटी होत होत सरळ झाली.
पलटी होत होत सरळ झाली. लग्नाचा वराड आहे का?
अशी होत होत सरळ झाली.
लग्नाला बुक असलेली गाडी आहे, त्यामुळे ते सावकाशच चाललेलं आहे.
ड्रायव्हरला
नाही नाही नाही.
सुदैवाने या अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे सर्व प्रवाशांचे जीव बचावले. या बातमीचा आढावा घेतल्यात आमचे प्रतिनिधी संभाजी काळे.
तेवढंच आहे, ते आम्हाला मग.